नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडूज येथे एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंदकेसरी बकासुर पळणार का? तर मित्रांनो, आज बकासुर या वडूज मैदानासाठी सज्ज झाला आहे. पायरा त्याचा दुसरा आहे. आणि मित्रांनो, जे बकासूरचं ऑफिशियल पेज आहे त्याच्यावर मित्रांनो अपडेट आले आहे. बकासुर या मैदानासाठी सज्ज झाला आहे 100%. तर बकासुर येणार म्हटलं की चर्चा असते ती गटाची, नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये बकासुर पळेल अशी तरी अजून तरी अपडेट आली आहे, परंतु त्याच्यामध्ये काय बदल झाला तर नक्की सांगेल. परंतु अद्याप अपडेट आली आहे की बकासुर गट क्रमांक 8मध्ये पलताना दिसेल. तर मित्रांनो, या मैदानासाठी बकासूरला खूप खूप शुभेच्छा. उद्या अंगापूरचं मैदान आहे, ठोपटवाडीचं मैदान आहे. त्या मैदानाबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही, परंतु आजच्या या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. तर बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.